हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या, तुमच्या मनातल्या आणि गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे वजनवाढ, ओबेसिटी आणि हे कमी करण्यासाठी अगदी घरगुती असा प्रभावी उपाय. हो, आजकाल ह्या देशामध्ये दर तिसरा व्यक्ती हा ओबेसिटी, वजन वाढीमुळे त्रस्त आहे. आणि हे वाढलेलं वजन फक्त आपल्या शरीरावरच परिणाम नाही करत, तर आपल्या मानसिकतेवर देखील परिणाम करत असतं. वाढलेली चरबी, हे वाढलेलं वजन इतक्या आजारांना आमंत्रण देत असतं, जसं की थायरॉइड म्हणा, बीपी म्हणा, डायबिटीस म्हणा आणि हार्ट प्रॉब्लेम म्हणा. आणि हे सगळं होतं ते फक्त वजन वाढीमुळे. आणि वजन वाढ होते ती आपल्या अपचनामुळे. जेव्हा आपलं पचन चांगलं नसतं तेव्हाच आपल्या शरीरामध्ये चरबी ही साठून राहत असते. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी प्रभावी ड्रिंक सांगणार आहे की ज्यामुळे तुमचं पचन चांगलं होणार आहे आणि वजन कमी व्हायला मदत होणार आहे. कित्येकदा फ्रेंड्समध्ये गेलं, नातेवाईकांमध्ये गेलं की कित्येकदा असं ऐकू येत असतं की किती वजन वाढलंय तुझं, किती वेट वाढलंय, कधी कमी होणार तू, काहीतरी कर. आणि जेव्हा हे शब्द कानावर पडतात ना, तेव्हा खरं तर मनामध्ये ठरवलं पाहिजे की बास झालं या वाढलेल्या चरबीसोबत जगणं. आता गरज आलेली आहे स्वतःकडे लक्ष देण्याची आणि हे वाढलेली अनावश्यक चरबी कमी करण्याची, आणि ती देखील घरच्या घरी. हो, आणि ती होऊ शकते. जर मी स्वतः घर बसल्या माझं 30 किलो वजन 2 वेळा कमी करू शकते, तर तुम्ही देखील करू शकता. माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये देखील मी माझं 30 किलो वजन वाढलं होतं, ते कमी केलं. सेकंड प्रेग्नन्सीमध्ये देखील अगदी एका वर्षाच्या आत, आणि ते देखील घरचा आहार घेऊन आणि ही ब्लॅक कॉफी घेऊन. हो, ज्याची रेसिपी मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे आणि त्यामुळेच तुम्हाला तुमचं वजन अगदी घर बसल्या कमी व्हायला मदत होणार आहे. तर मंडळी, मला कित्येक कमेंट येत होत्या की ब्लॅक कॉफीमुळे खरंच वजन कमी होतं का, कॉफी पिल्यामुळे आपलं मेटाबॉलिझम वाढतं का? आणि या सगळ्या कमेंट्स पाहून मला वाटलं की यावरती व्हिडिओ बनवणं हे खरंच गरजेचं आहे. कित्येक लोक हे ब्लॅक कॉफी पित असतात, चहा पित नसतात. तर ब्लॅक कॉफीमुळे आपली चरबी जळते का, आणि ब्लॅक कॉफी कोणी घेतली पाहिजे, किती प्रमाणात घेतली पाहिजे आणि त्यामुळे किती वजन कमी होईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मंडळी, जेव्हा मी माझं स्वतःचं 30 किलो वजन कमी केलं तेव्हा देखील मी ब्लॅक कॉफी घेत होते. ती कोणत्या टायमिंगला घेत होते हे देखील मी तुम्हाला इथे सांगणार आहे. स्वतः वजन कमी करण्यासाठी महागड्या औषधं घ्यायची गरज नाहीये, महागड्या गोळ्या, कुठलीही सप्लिमेंट्स घ्यायची अजिबात गरज नाहीये. तर फक्त घरातला हा प्रयोग करून बघा. ही घरगुती ड्रिंक जी अगदी बजेट फ्रेंडली आहे की ज्यामुळेच तुमचं वजन अगदी घरच्या घरी कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे.
तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही एक महिन्याचं ब्लॅक कॉफीचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. तर मंडळी, सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की ब्लॅक कॉफी इतकी इफेक्टिव्ह का आहे वजन कमी करण्यासाठी. सो त्यामध्ये कमी कॅलरीज असतात, म्हणजे त्यामध्ये साखर नसते, दूध नसतं, क्रीम नसते, म्हणजे कॅलरीज नसल्यासारख्याच असतात. तसेच ब्लॅक कॉफीमुळे फॅट बर्न्स होत असतात, आपली चरबी जळत असते आणि आपलं मेटॅबॉलिझम वाढतं, म्हणजे चरबी जळायची जी प्रोसेस असते ती वेगवान होत असते आणि तेच तर गरजेचं असतं. मेटॅबॉलिझम वाढल्यामुळेच आपलं वजन कमी व्हायला आपल्याला मदत होत असते. तसेच आपली भूक देखील नियंत्रित राहत असते, म्हणजे कित्येकांना सारखं काहीतरी खायची सवय असते, म्हणजे सकाळचं नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण ह्या 3 टायमिंग सोडून देखील काही काहींना खूप भूक लागत असते. पण जेव्हा तुम्ही ब्लॅक कॉफी घेता त्यामुळे तुमची भूक देखील नियंत्रित राहायला तुम्हाला मदत होत असते. त्यासोबतच आपल्या शरीरामध्ये ऊर्जा वाढते, एनर्जेटिक फील होतं आणि हे सगळे चांगले परिणाम ब्लॅक कॉफीमुळे होत असतात. आता आपण बघणार आहोत की ही ब्लॅक कॉफी घ्यायची तरी कधी. तर तुम्ही सकाळी अगदी नाश्त्याच्या आधी जेव्हा ब्लॅक कॉफी घ्याल त्यामुळेच तुमचे फॅट बर्न व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही अनाशापोटी जेव्हा ब्लॅक कॉफी घ्याल त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे. तसेच जर तुम्ही एक्सरसाइज करत असाल, जिमला जात असाल, व्यायामाच्या जेव्हा आधी तुम्ही ब्लॅक कॉफी घ्याल त्यामुळे तुमचा स्टॅमिना वाढतो, तुमच्यातली ऊर्जा वाढत असते आणि हे सगळे चांगले परिणाम यामुळे होत असतात कारण त्यामध्ये असलेलं कॅफिन. पण आता आपण बघू की ही ब्लॅक कॉफी जरी इतका चांगला परिणाम करत असली तरी ती किती प्रमाणामध्ये घ्यायची. असं नाही की ब्लॅक कॉफीमुळे आता माझं वेट लॉस होतोय सो मी दिवसभरातून 5-6 कप ब्लॅक कॉफी पिल, अजिबात नाही. पूर्ण दिवसामध्ये 2 कप पुरेसे असतात. तुम्ही सकाळी नाश्त्याच्या आधी घेऊ शकता आणि संध्याकाळच्या वेळामध्ये म्हणजे 5-6 वाजता देखील तुम्ही ब्लॅक कॉफी पिऊ शकता. आता बघू की ही ब्लॅक कॉफी बनवायची तरी कशी. बघा, ही अगदी बजेट फ्रेंडली आहे, अजिबात महाग नाहीये आणि अगदी घरच्या घरी तुम्ही करू शकता. जरी तुम्ही ऑफिसला जात असाल, कामाला जात असाल तरी तिथे देखील तुम्ही हे घेऊ शकता. म्हणजेच तुमचं वजन कमी करण्याच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला अजिबात अडथळा येणार नाहीये. सो ब्लॅक कॉफी बनवताना सगळ्यात आधी तुम्ही पाणी घ्यायचं, एक मोठा कप पाणी घ्यायचं, उकळायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये चिमूटभर कॉफी तुम्ही टाकणार आहात आणि एक उकळी आल्यानंतर तुम्ही ते घेणार आहात. त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे आणि तुम्ही ही नाश्त्याच्या आधी घ्यायची आहे आणि संध्याकाळच्या वेळामध्ये घ्यायची आहे. आता बघू की ब्लॅक कॉफी कोणी घ्यायची नाही ते. सो सगळ्यात आधी की ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे किंवा ज्यांना अल्सर आहे किंवा ज्यांना गॅसेसचे प्रॉब्लेम आहे त्यांनी ब्लॅक कॉफी घेऊ नका. तसेच ज्यांना झोपेचा प्रॉब्लेम आहे, झोपच येत नाही, त्यांनी देखील ब्लॅक कॉफी घेऊ नका, कारण यामुळे तुम्हाला खूप एनर्जेटिक फील होत असतं आणि जर तुम्हाला झोपेचा ऑलरेडी प्रॉब्लेम असेल तर मग त्यामुळे तर झोप येणारच नाही. सो ज्यांना झोपेचा प्रॉब्लेम आहे त्यांनी अजिबात ब्लॅक कॉफी घेऊ नका. ते जिरा वॉटर ट्राय करू शकतात किंवा मेथीदाण्याचं पाणी देखील ट्राय करू शकतात. तसेच ज्यांना हाय बीपी आहे, टेन्शन आहे, त्यांनी देखील ब्लॅक कॉफी घेऊ नका.
त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे आपले वेट लॉसच्या ड्रिंक्स आहेत, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ब्लॅक कॉफी व्यतिरिक्त ते ट्राय करू शकता. तर मंडळी, ब्लॅक कॉफीमुळे तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होते, पण यासोबतच चांगला डाएट देखील तितकाच गरजेचा आहे, चांगला व्यायाम देखील तितकाच गरजेचा आहे. सो पूर्ण दिवसाचा जर तुम्हाला डाएट प्लॅन हवा असेल, म्हणजे नाश्त्याला काय घ्यायचं, दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचं, रात्री काय घ्यायचं, तर त्यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. अगदी घरगुती आहार घेऊन तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. असा एक महिन्याच्या डाएट प्लॅन्सवरती देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, लक्षात ठेवा, ब्लॅक कॉफी ही वजन कमी करण्यासाठी असणारी सपोर्टेटिव्ह ड्रिंक आहे, पण त्यासोबतच तुम्ही बॅलन्स डाएट करणं महत्त्वाचं आहे, चांगला व्यायाम करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच जे प्रेग्नंट वुमन आहे, ब्रेस्ट फिडिंग आहे, त्यांनी देखील ब्लॅक कॉफी घेऊ नका. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही हे एक महिन्याचं चॅलेंज ब्लॅक कॉफीचं घेणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. तर मंडळी, कुठलाही उपाय करताना किंवा कुठलंही डाएट फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी उपाय करणं आणि आहार घेणं हे गरजेचं असतं. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमी होतच नाहीये किंवा जे चहा घेत असतात आणि कॉफी ते पण मिल्क टाकून घेत असतात, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ब्लॅक कॉफी घेऊन त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि मंडळी, जर तुम्हाला घरगुती 10 मिनिटाचे व्यायामाचे व्हिडिओ हवे असतील की अक्षरशः 10व्या मिनिटालाच तुम्हाला घाम येईल, तर यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ती फक्त जिद्दीची, स्वतःवरती विश्वास ठेवण्याची आणि तुम्ही हे नक्की करू शकता. तुम्ही तुमचं वजन नक्की कमी करू शकता हे तुम्ही स्वतःला सांगणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि मग बघा, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा. चांगलं डाएट फॉलो करून आणि ब्लॅक कॉफी घेऊन तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे उद्या संध्याकाळी 7 वाजता. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.